आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्य हिंगोली जिल्ह्याच्या वतीने 25 जुलै 2025 रोजी औढा नागनाथ पिंपळदरी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे आदिवासी विद्यार्थ्यांचे दिनांक 16 जुलै 2025 पासून साखळी उपोषण विद्यार्थ्यांचे आहे. या उपोषणाला 9 दिवस झाले असून शासनाने उपोषणाची दखल घेतली नसल्याने विद्यार्थ्यांच्या मागण्या खालील प्रमाणे पूर्ण करण्याकरिता औढा नागनाथ येथील पिंपळदरी फाटा येथे 25 जुलै 2025 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी आज हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
सर्व आदिवासी बांधवांनी आज रास्ता रोको पूर्ण हिंगोली जिल्ह्यात करण्यात केलेलं आहे. सरकारनं 12,500 जागा भरण्याचं ठरवलं, परंतु मागच्या 5 ते 7 वर्षापासून अद्यापर्यंत जागा भरेल नाही. आणि आमच्या विद्यार्थ्याचं मान्य आहे की तुम्ही सर्वप्रथम नोटिफिकेशन किंवा जाहिरात त्या काढली पाहिजेत, जेणेकरून आमची पदभरती झाली पाहिजे. कारण विद्यार्थी आमचे शिकतात, बेकार होतात आणि कुठेतरी निराशा त्यामध्ये येते आणि त्यामुळे ज्या हक्काच्या न्यायहक्काच्या आमच्या जागा आहेत त्या भरल्या पाहिजेत.
12,520 पदाची भरती तात्काळ करण्यात यावी. शासकीय निमशासकीय भरतीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात यावे. शासन निर्णय 2019 नुसार अनुसूचित जमाती जात पडताळणी कार्यालय समितीकडे प्रलंबित असलेला सशर्त वैधता कंडिशनल व्हॅलिडिटी चौकशी करून तात्काळ कार्यवाही करण्याबाबत. अनुसूचित प्रवर्गातील 85,000 रिक्त पदाची भरती तात्काळ सुरू करण्यात यावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन औढा नागनाथ तहसीलचे नायब तहसीलदार यांना निवेदन देताना समस्त आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन निवेदन औढा नागनाथ तहसीलदारांमार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देताना माजी आमदार संतोष टारफे, जलाल दाभा, सरपंच सुदाम खोकले सर, पांडुरंग मेटकर, शंकर शेळके, आदिवासी युवक कल्याण संघाचे तालुका अध्यक्ष मारुती बेले, पुंजाजी येळणे, रवी चिभडे, भल्ला कोकाटे, नवनाथ झाडे, गजानन चिभडे, नारायण रिठे, बालाजी कराळे, शिवप्रसाद कराळे, नागोराव भोकरे, आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन निवेदन देऊन वरील मागण्या मान्य न झाल्यास 9 ऑगस्ट रोजी तीव्र रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औढा नागनाथ.
तिथं शासनाला मागत आहेत आमचे पद भरती करा, पद भरती करा, कारण दहाव्या दिवसाचा काळ आलेला आहे, तरी पण शासनानं कुठली दखल घेतलेली नाही. मित्रांनो, सर्व काही जे असेल कुठल्याही समाजामध्ये असू द्या, फक्त शिक्षण आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तुम्हाला संघर्ष केल्याशिवाय फळ भेटणार नाही. आणि ती आज आपल्या या महायुती सरकारनं आणलेली आहे. विधान भवन पावसाळी अधिवेशन चालू आहे. आज याला मीडियाला गेलेलं आहे, 10 दिवस झालं निवेदन गेलेले आहेत, आमदार साहेब बोललेले आहेत, आपल्या उईके साहेबांना बोलले, समाज कल्याण मंत्र्याला, मग आपल्या समाजाकडे बघा, समाजाला न्याय द्या, पद भरती काढा. 12,500ची भरती आहे, 85,500ची भरती राहिलेली आहे. आई ही जे आमच्या बापाच्या घरची आम्हाला द्या, आम्हाला लोकांची लागत नाही, आम्ही लोकांना भीक मागत नाही, लक्षात घ्या.
मला आदिवासी बांधवाला एकच सांगायचं, ज्या वेळेस आपल्या लेकराचं शिक्षण असतंय, आता मी सांगतो तुम्हाला, खेड्यामध्ये गाड्या धावत आहेत इंग्लिश सेमीच्या. पहिलं काही नव्हतं, मराठी माध्यम होतं. आता प्रत्येक जो शेतकरी असो, गोरगरीब असो, रोज मजुरी करून आपल्या लेकराला शिकवतोय, लाखो रुपये लावतोय. लाखो रुपये लावल्याच्या नंतर पदवीधर होतो आणि पदवीधर झाल्यावर त्या मुलाला कळायला लागतंय की आपण रेसमध्ये उतरलं पाहिजे, आपण स्पर्धा परीक्षामध्ये उतरलं पाहिजे आणि आपण मायबापाचं झीज काहीतरी करून दाखवलं पाहिजे आणि आपण सर्व्हिसला लागायला पाहिजे. पण हे सरकार, दमकोंडी सरकार आपली दमकोंडी करत आहे आणि जागा काढत नाही, लक्षात घ्या. या सरकारचा जाहीर निषेध आदिवासी समाजातर्फे, जाहीर निषेध, जाहीर निषेध समाज.